सायली अर्जुनच्या प्रयत्नांना मिळणार अश्विनची साथ. अनोळखी व्यक्ती सोडवणार अपघाताचा तिढा. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक ranjk वळण पुन्हा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता मालिकेच्या आगामी भागामध्ये सायली आणि अर्जुन बारा वर्षे झालेल्या अपघाताच्या निगडीत पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत आहे आणि यातच त्यांना अश्विनची देखील साथ आता मिळणार आहे. तर दुसरीकडे ज्या हॉस्पिटलमध्ये प्रतिमाची डेड बॉडी रविराज किल्लेदारांना सापडली होती त्याच हॉस्पिटलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एका मोठ्या गुत्तीचा खुलासा होणार आहे. तर अर्जुन आणि सायली या दोघांना भेटलेला हा अनोळखी व्यक्ती सोडवणार का त्या अपघाताचा तिढा? मालिकेच्या कथेचा शेवट नक्की कसा होणार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असे सब्जेक्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.